मी काही नद्या पुनर्जीवन करण्यासाठी एक प्लॅन करतोय, आम्ही एक कॉन्सेप्ट नवीन तयार करतोय. माझा आतापर्यंतचा पा जो प्रवास आहे तो नव्या नव्या योजना जन्माला घालून ते यशस्वी केल्या. आजही मी पाच वर्षामध्ये नसताना योजना त्या सतत लोक त्याचा उल्लेख करतात. तर नदींच्या बाबतीत सुद्धा मी अशी योजना आता आम्ही डिझाईन करतोय जेणेकरून ह्या नद्यांच्याकडे एकदम दुर्लक्षित आहेत नद्या, त्या कोणाचीच प्रॉपर्टी नाही आहे. जसं नॅशनल हायवे केंद्र शासनाची प्रॉपर्टी असतो, स्टेट हायवे राज्याची असतो, ग्रामीण विकास खात्याचा ग्रामीण रस्ता प्रॉपर्टी असतो, पण नदी मात्र कधी नगरपंचायतची असते, कधी महानगरपालिकेची असते, कधी ग्रामपंचायतच्या ठिकाणी असते आणि तिचे कोणीच मालक नाही आहे. ही नदी ही नॅशनल आणि स्टेट प्रॉपर्टी आहे असं तिला ट्रीट करून या नदीचं पुनर्जीवन करण्यासाठी आम्ही काम करत आहोत. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जिथे जाऊ तिथे नद्यांचं काय प्रदूषण झालंय त्याच्यावर आम्ही विस्तृत बैठक घेतो, त्या लोकांच्या सूचना घेतो आणि त्याच्यावर आम्ही एक नवीन स्कीम, नवीन कॉन्सेप्ट तयार करतोय. लवकरच तो कॉन्सेप्ट कदाचित या अधिवेशनामध्ये मी तो डिक्लेअर करेन. ते डिझाईन होत आहे आणि खूप चांगला परिणाम प्रदूषणावर याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल.
एक एक प्रश्न असा आहे मॅडम की अ, तुम्ही या या ठिकाणी आलात नागपूरमध्ये, नाग नदीचा प्रश्न आहे, यासोबत वाळू धोरणाचा सुद्धा प्रश्न आहे.
हो,
वाळू धोरण येणार आहे आणि वाळू वाळू संदर्भामध्ये आक्षेप असा आहे अ, लोकांचा की वाळू काढल्यामुळे त्या ठिकाणी पात्र जे असते खोल होतं. त्यामुळे तुमच्या विभागाची भू- भूमिका काय आहे वाळू धोरणासंदर्भामध्ये?
हे पहा, वाळू धोरणाच्या एन्व्हायरमेंट क्लिअरन्सच्या पर जे आमची भूमिका आहे ती तेवढी मर्यादित आहे. बाकी तो विषय बराच रेव्हेन्यूकडे आहे, परंतु आमच्या परवानगी लागते कारण पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याची जातीने आम्हाला लक्ष द्यावं लागतं. कालच सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे आणि माझी अशी आमच्या डिपार्टमेंटची जॉईंट बैठक झाली. वाळूच्या धोरणाच्या संदर्भामध्ये खूप विस्तृत चर्चा झाली. अवैध वाळू उपस्याने सरकारचं प्रचंड नुकसान होतं आणि एक गुंडागर्दी प्रत्येक तालुक्यामध्ये ती जाते. ती काय फक्त एका जिल्ह्यात नाही आहे, सगळ्या राज्यामध्ये हीच परिस्थिती आहे आणि त्यामुळे अवैध उपसाने पर्यावरणाचाही ऱ्हास होतो. वाळू कधी कधी काढणं आवश्यक असतं कारण त्याच्यामुळे पात्र कमी झालं तरी पण पाणी थांबत नाही आणि काढल्याने काय होतं, आपण जेव्हा एक्सकेवेशन करतो, खोलीकरण, रुंदीकरण करतो तेव्हा पाणी तिथे थांबतं, ते जमिनीत मुरतं, त्याचा फायदा होतो. पण त्याचा जो बॅलन्स आहे ते साधणं अत्यंत आवश्यक आहे. त्याला जलसंधारण खातं, रेव्हेन्यू खातं, रोजगार खातं आणि आमचं खातं म्हणून या गोष्टींना मॉनिटर करू.
कुठेतरी संजय राऊतांनी शरद पवारांबद्दल अ, जे काही शिंदेचा सत्कार केला त्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. त्या कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये.
मला असं वाटतं मला असं वाटतं की तुम्हा सर्वांच्या पात्रता ह्या परत तपासल्या पाहिजे. जसं पर्यावरणाच्या पात्रता मॅनेज केलं पाहिजे तसं तुमच्याही. तुम्ही प्रश्न विचारण्याची तुमची जी उंची आहे ना त्या उंचीवर मी बालवाडीत पण नव्हते, त्यामुळे मला हे प्रश्न विचारून त्रास घेऊ नका. मी कोणा कोण कोणास काय म्हणाले याच्यावर माझ्या जन्मात उत्तर देत नाही.
एक शेवट शेवट शेवटचा प्रश्न राहिला.
Good night.